कानाखाली जाळ काढला पाहिजे, अमोल कोल्हेंची अजित पवारांवर जोरदार सडकून टीका. पनवेलमधील कळंबोतील शरद पवार गटाच्या कार्यकर्त्या स्वाभिमानी मेळाव्याचे आज आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात शरद पवार यांनी काय केलं हे विचारणाऱ्यांच्या कानाखाली जाळ काढला पाहिजे अशी जोरदार टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केली आहे. ते म्हणाले की दिल्लीच्या तख्तासमोर झुकायचं नसतं, हा स्वाभिमान रायगडच्या पंढरीत छत्रपती शिवाजी महाराज यांनी राज्याभिषेक सोहळा घेऊन दाखवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्यावर दाखवला. उत्तरेत जरी श्रीराम असला तरी महाराष्ट्रामध्ये पंढरपूरचा जय श्री विठ्ठल आहे. शरद पवार यांना काय केलं असा प्रश्न विचारला जातो, त्यांच्या कानाखाली जाळ काढून विचारलं पाहिजे. पवार साहेबांनी काय नाही केलं. ajitpawar गटाच्या दिलीप वळसे पाटलांवर टीका करताना खासदार अमोल कोल्हे म्हणाले की जुन्नर आंबेगावचे लोक फक्त पुजाऱ्यालाच नमस्कार करायचे, आता याच पुजाऱ्याच्या डोक्यावर पाय ठेवायला जनता तयार झाली आहे. दिल्लीश्वरांसमोर लोटांगण घालणारे हे नेते आहेत. ईडी सीबीआयचे ग्रहण लागणे की पहिल्या निष्ठेला धक्का लागतो. वतनदारी वाचवण्यासाठी त्यावेळेस अनेक जण दिल्ली दरबारी मुजरा घालत होते. महाराजांनी मात्र स्वराज्याचा स्वाभिमान निवडला. दिल्लीश्वरांना प्रश्न विचारायचा स्वाभिमान यांच्यात राहिला नाही. व्यवस्थेला प्रश्न विचारायचे बंद होते तेव्हा अंध फक्त तयार होतात. पक्ष फोडून चाणक्य होता येत नाही, तर स्वतःच्या हिमतीवर पक्ष उभा करणारे खरे चाणक्य आहेत, असा सल्लाही कोल्हे यांनी यावेळी दिला.
म्हणजे आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी काय केलं असा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा समोर प्रश्न विचारण्याच्या आधी कानाखाली जाळ काढून विचारावंसं वाटतं, काय काय नाही केलं तेवढं सांग. मग ती सिडकोची निर्मिती असेल, अगदी माथाडी कायदा असेल, आमचे सातारा पाटण भागातले सुद्धा अनेक माथाडी कामगार या भागात राहतात. या माथाडी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठीची आदरणीय पवार साहेबांची धडपड असेल, हे सगळं या परिसरानं पाहिलं. पण मगाशी युवक अध्यक्षांनी कर्जतच्या शिबिराचा उल्लेख केला. खरं तर व्यक्तिगत कधी कुणावर टीका टिप्पणी करण्याची ही आमची भावना नाही, नसते, नसली पाहिजे, बरोबर ना? पण आमच्या गावात एक प्रसंग घडला. मेहबूब भाई, आमच्या गावात एक मंदिर होतं. मंदिरात एक पुजारी होता. बरं, पुजारी तेच करायचं जे तुम्ही सांगितलं सतीजींच्या बाबतीत व्हायचं. त्यामुळे देवाच्या दर्शनाला कधी जाताच यायचं नाही. देव भेटला नाही का जो तो पुजाऱ्याच्याच डोक्यावर पायावर डोकं टेकवायचा आणि मागं यायचा. आमच्या जुन्नर आंबेगावच्या लोकांना सुद्धा पुजारी माहिती आहेत काय काय. त्यामुळं पुजाऱ्यालाच सगळं महत्त्व प्राप्त झालं होतं. वर्षामागून वर्ष सरत गेली, लोकांना वाटायचं पुजारी देवाचं सगळं व्यवस्थित पूजा करतोय, अर्चा करतोय, म्हणून आपल्या पुजाऱ्याला नमस्कार करायचे, पुजाऱ्याला नमस्कार करायचे. एक दिवस काय झालं, पुजारीच म्हटला देवाने कधी चमत्कारच केला नाही.
गेल्या काही महिन्यांपूर्वी देवाने कधी चमत्कारच केला नाही हे वर्षानुवर्ष पूजेचं पुण्य पदरात पडलेल्या अनेक पुजाऱ्यांना साक्षात्कार झाला आणि मग जनतेने ठरवलं, ज्या पुजाऱ्याच्या पायावर डोकं ठेवत होतो त्याच्या डोक्यावर पाय ठेवायला इथून पुढं कमी करायचं नाही, ही भावना आज जनतेची झाली.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.